सोलापुरात पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या ऑपरेशन लोटस विरोधात भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये असंतोष उफाळला आहे. दक्षिण सोलापूर आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील भाजप कार्यकर्त्यांनी या ऑपरेशनला उघडपणे विरोध दर्शविला आहे. या दरम्यान दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सुभाष देशमुख यांना पत्रकारानं ऑपरेशन लोटस विषयी प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी, मी कष्टकरी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं कष्ट करणं हे काम आहे आणि कष्ट केल्यानंतर फळ खायचं आमच्या कार्यकर्त्यांचं नाही. फळ खाण्यासाठी, फळ चाखण्यासाठी माझा कार्यकर्ता भाजपचा नाही. हा भाजपचा कार्यकर्ता राष्ट्रप्रेमाने झपाटलेला आहे. देशासाठी, पक्षासाठी काम करणारा असल्याचं सांगितलं. आता अनेक जण आयत्या पीठावर येऊन रेघोट्या ओढणार आहेत आणि लावलेली फळं चाखणार आहेत हे देखील कळतं, पण फळं संपली की निघून पण जाणार याची देखील गॅरंटी आहे. याची जाण वरिष्ठांना आणि भाजपच्या कार्यकर्त्यांना आहे, परंतु हे मागे लागून येत आहेत. आता काय करणार, नको थोडंच म्हणता येणार असल्याचं देखील देशमुख म्हणाले.